लाखो कामगारावरची बेकारी हटवण्याचं काम माननीय आशिष शेलार यांनी केलं. रवी शेठ पाटील. पेण तालुक्यातील हमरापूर या विभागामध्ये कारखानदारांनी माननीय मंत्री आशिषजी शेलार यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
आणि ते जरी कोर्टाने बंदी आणली तरी त्या बंदीवर मात करण्याचं काम या ठिकाणी आपल्या नेते मंडळींनी केलं. आणि नेते मंडळी करून मला पण वाटलं होतं असं की आता कोण काय करणार, हायकोर्ट काय करणार. हायकोर्टाने जर ही बंदी कायमची ठेवली तर ह्या संपूर्ण परिसरात लाखो लोकांवर बेकारीची कुऱ्हाड येईल आणि बेकारीची कुऱ्हाड हटवण्याचं काम खरं म्हणजे मोठ्या हिरिरीनं केलं ते शेलार साहेबांनी केलं. शेलार साहेबांचं जेवढा आभार आपण मानावं तेवढं अपुरे आहे. शेलार साहेब हे जरी मंत्री असले तरी आपले कोकणातले आहेत, आपल्या जवळचे आहेत आणि त्यांना संपूर्ण ह्या मातीशी त्यांची निगडीत संबंध असल्या कारणानं त्या ठिकाणी कोर्टात सुद्धा ती बाजू मांडण्याचं काम त्यांनी उत्कृष्टपणे केलं आणि म्हणून आपण ह्या बाधांतून मुक्त झालो. आज आपल्याला या ठिकाणी हा रोजगार, या परिसरात रोजगार मिळाला. या परिसराला रोजगार आज पीओपी मध्ये जे काही कामगार काम करतायत ते सुद्धा रोजचे दोन दोन तीन तीन हजार रुपये कमवतात, कारखानदार कमवतात. आज आपण हमरापूर पासून बघितलं तर पूर्ण बाजारपेठ ही गणपतीमय झालेली आहे. आपल्याला ह्या परिसरात आणि ह्या तालुक्यात हे गणपतीचं माहेरघर आहे आणि गणपतीच्या माहेरघरात या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी दुसरे शेलार साहेब आमचे लोक सण साजरे करत नाहीत, दिवाळीचा सण साजरा करत नाहीत, होळीचा सण जास्त साजरा करत नाहीत, परंतु गणपतीचा सण हा दहा दहा दिवस जागरूकतेने जाणीव करून पूर्ण पूर्णपणे हा सण.
महाराष्ट्र अध्यक्ष अभय म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उपस्थिती खासदार धैर्यशीलदादा पाटील, आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रविशेठ पाटील, वैकुंठ पाटील, निलिमाताई, प्रीतमताई उपस्थित होते. महाराष्ट्र कमिटीचे कैलास पाटील, नितीन मोकल, हमरापूर कमिटीचे सुनील पाटील, सत्यजित पाटील, सचिव राजन पाटील. तसेच बोलताना रविशेठ पाटील यांनी सांगितलं की
आता तथाकथित पर्यावरणवाद्यांच्यामुळे ही आमची जीवन जगण्याची जी परंपरा आणि ही जी साधना आहे ह्यांच्यावरती आज या ठिकाणी टाच येते. गणपती बाप्पावरती आलेली टाच तुम्ही तुमच्या ताकदीने या ठिकाणी उडून लावली, पण अजून मँग्रोव्हचं भूत आमच्या मानेवरती बसलेलं आहे, तेही आम्हाला कधीतरी झिडकारून आम्हाला द्यावं लागणार आहे. वाळूचं या ठिकाणी भूत आहे, तेही आम्हाला झिडकारून द्यावं लागणार आहे. आणि कोकणातल्या माणसाचे जे परंपरागत उद्योग आहेत ते भविष्याच्या काळामध्ये सुरक्षित राहावेत. मुंबई आता जवळ येते, त्या मुंबईच्या याच्यामध्ये, मुंबईच्या त्या विकासकामध्ये आमच्या स्थानिक माणसाचा चेहरा दिसला पाहिजे. याकरता सुद्धा आम्हाला भविष्याच्या काळामध्ये अनेक लढाया लढाव्या लागणार आहेत. त्यामध्ये तुम्ही आम्हाला या ठिकाणी मनापासून साथ द्या. पण आम्हाला आज माहिती आहे की या लढायांमध्ये आम्हाला आता ज्याला नवस बोलायचं आहे, शेवटी देवळात गेल्यानंतर आपण नवस बोलतो, त्या देवामध्ये सुद्धा देवपण असावं लागतं. दोन हजार चौदा नंतर जो देव बसला तो गोरगरिबांच्या हिताचा निर्णय घेणारा भेटला आणि म्हणून आम्हाला मिळणाऱ्या, आम्हाला येणाऱ्या प्रत्येक अडचणींमध्ये निश्चितपणानं या ठिकाणी साथ मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो, सत्कार करतो आणि थांबतो.
बेरोजगारीची कुऱ्हाड या गणपती कारखानदार व कारागीर यांच्यावर आली होती, परंतु ते हटवण्याचं काम माननीय मंत्री आशिषजी शेलार यांनी केलं. त्यांचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कमीच आहे, असं बोलताना रवी शेठ पाटील यांनी सांगितलंय. प्रतिनिधी पेण संजय गायकवाड, पेण, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा.